परत भारत विरुद्ध पाकिस्तान. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील हाय व्होल्टेज मॅचला आता थोड्याच वेळात या ठिकाणी दुबई क्रिकेट स्टेडियम येथे सुरुवात होणार आहे. सुपर फोर स्पर्धेतील हा सामना अतिशय महत्त्वाचा आहे, कारण भारत आणि पाकिस्तान यांच्यापैकी जो संघ आज जिंकेल तो निश्चितपणे अंतिम फेरीत प्रवेश करेल यात शंका नाही. कागदावर तरी भारताचा संघ वरचढ वाटतो आणि त्यांनी कामगिरी देखील अशी सरस केलेली आहे. या उलट आत्तापर्यंत पाकिस्तानची कामगिरी म्हणावी त्या लेवलची अजून झालेली नाही. शहनशाह आफ्रिदीसारख्या गोलंदाजाला धाव्या कराव्या लागतात. त्यांचे प्रमुख फलंदाज अजून फारशा धावा जमवू शकलेले नाहीत. या उलट भारताचे फलंदाज चांगल्या फॉर्मात आहेत. सलामीचा फलंदाज नवोदित अभिषेक शर्मा उत्कृष्ट सुरुवात करून देतोय. अभिषेक शर्मा हा आक्रमक फलंदाज आहे, परंतु 35 ते 40पेक्षा त्याच्याकडून जास्त धावा अपेक्षित आहेत. यावेळी तो पुरी करेल अशी आशा आहे. बाकी भारताची फिरकी गोलंदाजी उत्तम आहे. <clears throat> Kuldeep Yadav, Varun Chakravarthy आणि अक्षर पटेल हे पाकिस्तानला सळो की पळो करून सोडतील यात शंका नाही. त्यामुळे आजची मॅच भारत जिंकेल याची खात्री आहे. प्रेक्षकांचा फारसा म्हणावा तितका प्रतिसाद नाही आहे, पण मॅच मात्र नक्की चांगली होईल आणि फायनलमध्ये कोण पोहोचणार हे देखील आज इथे ठरेल.